मिरज शहरात आज सकाळी लोकशाही राण्णाभू साठे यांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तींनी विटंबना केल्याची संतापजनक घटना घडली पुतळ्यावर शेण फेकण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला त्यामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला या घटनेमुळे मातंग समाजासह विविध सामाजिक संघटना आक्रमक झाल्या दोषीवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे घटनेची माहिती मिळता समस्त मातंग समाज आणि विविध संघटनेचे पदाधिकारी गोळा झाले यावेळी तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी करण्यात आली यावेळी पोलीस प्रशासन आणि महापालिकेचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी जमावाची बाजू समजूत काढली त्यानंतर पुतळ्याची तातडीने स्वच्छता करण्यात आली तसेच दुग्धाभिषेक करून परिसर शांत करण्यात आला दरम्यान लोकशाही अण्णाभाऊसाठी दक्षता समितीचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म पद्म कांबळे शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन मनकंडे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर कुमार कांबळे चंद्रकांत मैनगोरे माजी नगरसेवक अथर नायकवडी महावीर कांबळे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली घटनेचे गांभीर्य पाहून महापालिकेच्या वतीने तातडीने पुतळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले साहित्यरत्न लोकशाही रान्नाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला शाण्याने शेण लावलाय काय माथे फिरून लावलाय ह्याची ला कल्पना आम्हाला नाही परंतु महापालिकेला आम्ही वारंवार सांगत असताना महापालिकेने सीसीटीव्ही फुटेज बसवला नाही म्हणून आज अशी घटना या ठिकाणी घडली आहे म्हणून आम्ही समस्त माध्यम समाज अन्न ते पुतळा समितीच्या वतीनं महापालिकेचा प्रथमत आम्ही निश्चित करतो त्याचबरोबर महापालिकेनं आज त्वरित या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज बसवावा अन्यथा आम्ही महानगरपालिकेकडं आमचा मोर्चा कूच करू आणि परिणामी महापालिकेला भोगावं लागेल आणि महापालिकेला एक सांगतो महापालिकेनं लोकप्रतिनिधींची हमाली करण्यापेक्षा जनसेवा करावी एवढीच महापालिकेला सांगतो आणि या ठिकाणी सांगतो सकाळीच आम्हाला यांच्या विटंबना केलेली आहे चुकीची गोष्ट आपले महान व्यक्ती जे आहेतकडं असं करणं खूप चुकीचे आहे महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही ग्वाही दिलेली आहे आणि व्हिंडरला पण सांगितलेलं आहे की चांदली नाळ लगेच आत्ता साडे दहा अकरापासून सीसीटीव्हीचं काम चालू होईल महापालिकेची दक्षता घेत आहे की या परत कसलीही असली घटना घडणार नाही आणि आम्ही पुतळा वगैरे स्वच्छतेचं काम सुरू केलेलं आहे आणि आम्ही महापालिकेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की अशी ही घटना घडलेली आहे आणि महाआयुक्त साहेबांचाही आदेश आहे की तातडीने एक तासात हे काम पूर्ण करून घ्यावं लगेच करणार आहे आम्ही आता ही गोष्ट चुकीची आहे समाजविरोधक आहे त्यामुळे तक्रारही आम्ही दाखल